सकाळचे वाजता येत बुलेटिन मध्ये आपण बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत मात्र त्याआधी एक बातमी आहे लातूर मधून लातूर मधली ही दृश्य काश्मीर मधील नाही तर ही बर्फाची दृश्य आहेत आपल्या लातूर मधील औसा इथली एका शेतकऱ्याच्या शेतात चक्क बर्फ पडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे रात्रीच्या सुमारास दव पडलं आणि थंडी असल्यानं दवबिंदू गोठून बर्फ पडल्यासारखी इथं स्थिती निर्माण झाली आहे शेतकरी विठ्ठल साळुंके यांच्या शेतात हा सगळा प्रकार घडलाय तर ज्यांच्या शेतात बर्फवृष्टी सदृश्य दवबिंदू पडले ते विठ्ठल साळुंके आहेत आपल्यासोबत तुमच्याच शेतामध्ये तर हे दवबिंदू पडलेत आणि त्यानंतर इथं बर्फ पडल्यासारखं दृश्य बघायला मिळतं विठ्ठलची नेमकं कधी हे सगळं घडलं आणि कसं वाटतय तुम्हाला या सगळ्या तर प्रकारानंतर तर आज माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी माझ्या शेतामध्ये हे डव पाहू शकतोय कारण शेताला पाणी दिलेलं आहे त्याच्यामुळं जमिनीमध्ये मॉइश्चरायझर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे पण मी जेव्हा सकाळी आलो त्यावेळेस बघतो त्यावेळेस सगळीकडे पांढरं दिसत होतो मग मी त्याची शहानिशा करण्यासाठी एक पाचट उचलली आणि असं त्याला ओढलं तर अक्षरशः त्या डवचे मला बर्फाचे कण हातामध्ये आले मग त्यावेळेस मी राहुल सरांना संपर्क साधला आणि म्हणले सर आपल्याकडे डवचं असं असं स्नो मध्ये रुपांतर झालेलं आहे तर त्यांनी म्हणले ठीक आहे चालतंय म्हणले मी तुम्हाला लाईनवर घेतो म्हणले आणि मग मी त्यांना ह्या सगळ्या घटनेचा इतिवृन दिलेला आहे पहिल्यांदाच एवढं निचं तापमान आमच्या गावामध्ये झालेलं आहे हे तुमच्या आणि आताची काय नेमकी परिस्थिती आहे तिथली तुम्ही दाखवू शकता का आपल्या प्रेक्षकांना हो हो दाखवू शकतो आता मी पण मी ज्यावेळेस सकाळी मॉर्निंगला साडेसहा वाजता आलो त्यावेळेस ऊन नव्हतं आता ऊन पडल्यामुळे ते डव पूर्णपणे वितळून गेलेलं आहे आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण जी पातळीवर पूर्ण पांढऱ्या शुभ्र धुक्याची चादर पसरलेली होती आणि त्याचा स्नो झाला होता पण आता पडल्यामुळे ते पूर्णतः रूपांतर झालेलं आहे आपण पाहू शकता निश्चितच खर तर काश्मीर मधली ही दृश्य म्हणावी लागतील आणि तीच आपल्या लातूर मध्ये आहेत खूप खूप धन्यवाद तुम्ही एनडीटीव्ही मराठी सोबत संवाद साधलात त्यासाठी तर लातूरच्या औसामध्ये दवबिंदू गोठल्यानं बर्फवृष्टी झाल्याची ही तर एक दृश्य समोर आली आहे दवबिंदू गोठल्याची ही दृश्य काश्मीर मधली नाहीयेत तर ही बर्फाची दृश्य आहेत आपल्या लातूर मधील औसा इथली एका शेतकऱ्याच्या शेतात चक्क बर्फ पडल्यासारखी ही सगळी दृश्य आपल्याला बघायला मिळाली आहेत